अकोले मंद्रूपच्या ग्रामदैवत श्री नृसिंह यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडल्या.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रुपच्या ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडल्या. यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख, श्रीराम पाटील, कुस्तीचे आयोजक रमेश आसबे, भरत मेकाले, उद्योगपती राजेश देशमुख, शिवानंद बंडे, रमेश नवले, सुभाष पाटील, अप्पाराव कोरे, मसिद्ध मुगळे, विंचूर सरपंच बाळासाहेब पाटील, प्रशांत कडते, ब्रह्मदेव सलगरे, संजय गायकवाड, सुनील नांगरे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. शेवटची कुस्ती 75,000 रुपयाची पुण्याच्या हनुमान आखाड्याच्या शाहरुख खान आणि कोल्हापूरच्या गंगावेस तालमीच्या रोहन पवार यांच्यात झाली. ही कुस्ती बरोबरीनं काढण्यात आली. द्वितीय क्रमांकाची कुस्ती 51,000ची दत्ता बोडरे विरुद्ध गणेश चव्हाण यांच्यात झाली. तृतीय क्रमांकाची 41,000 रुपयांची कुस्ती रामा शेळके विरुद्ध अमित जगदाळे यांच्यात झाली. यावेळी माजी उपसरपंच सतीश क्षीरसागर, गावचे पोलीस पाटील हनुमंत पवार, विठ्ठल घंटे, माजी सरपंच बाळासाहेब माने, दादा जाधव, मिलन माने, मुकुंद माने, अशोक माने, परमेश्वर सुरवसे, अमर साळुंके, तुळशीराम पवार यांच्यासह तालुक्यातील नागरिक, गावकरी, पंच कमिटी आणि मल्ल मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नरसिंह जयंतीनिमित्त भव्य दिव्य कुस्त्याचं असं आयोजन करण्यात आलं आहे. गेली 15 वर्ष या दक्षिण उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये असं भव्य दिव्य मैदान होत नाही. गेली 15 वर्ष सातत्याने खूप मोठं मैदान घेण्यात येते रमेश आसबे यांच्या मार्गदर्शनाखाली. तसेच आज एक मोठी कुस्ती झाली आहे, पैलवान शाहरुख खान करमाळा विरुद्ध रोहन पवार मोहोळ. या पंचक्रोशीतील जवळजवळ ते 4 ते 5 हजार पब्लिक ही खास कुस्ती बघण्यासाठी आहेत. 100 रुपयेपासून ते 75,000 रुपयेपर्यंत ह्या प्रेक्षणीय कुस्त्या झालेल्या आहेत. आलेल्या सर्व पैलवान लोकांचा त्या त्या पैलवानच्या मानाने त्यांचा इथून सत्कार करून व त्यांना मानधन देऊन सर्वांना आम्ही सहकार्य केलेलं आहे. आलेल्या सर्व वस्ताद पैलवान व विशेष करून अकोल्याच्या ग्रामसेवक, ग्रामपंचायत व इथे सर्व सदस्य यांचे विशेष आभार मानतो.